नमस्कार शेतकरी बांधवांना, आज Akash Motors Jalna road Beed येथून आज Dk champion आमचे शेतकरी बांधव धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील आज ट्रॅक्टर घेत आहेत. त्यांनी आपल्याकडं 22/3/2025 रोजी बुकिंग केली होती. त्यांना ट्रॅक्टर रोटावेटर रिव्हर्स फॉरवर्ड फनपाळी म्हणजे आपण त्याला मोगडा आणि पाळी म्हणतो, हे त्यांना आज आपण त्या स्कीममधलं देत आहोत. आज शेतकरी आज आपल्याकडे आले आहेत, त्यांचं थोडं मनोगत व्यक्त करूया आणि ते कुठून आलेत, त्यांचा परिचय काय आहे, म्हणजे काय शेतकरी बांधवांना जो Dk champion घेत आहेत त्यांना या माध्यमातून जे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी राजा आहे त्यांना तिथली माहिती मिळेल, त्यांना डेमो बघायला मिळतील. ह्या माध्यमातून आम्ही हा व्हिडिओ काढत आहोत. तरी आता आपण शेतकरी बांधवाशी चर्चा करूया. सर, आपण कुठून आलेले आहात?
नमस्कार, मी आवड सुखदेव नामदेव निगुट, आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहोत.
काय नाव म्हणले आपलं सर?
सुखदेव नामदेव निगुट.
बरं सर, आपण आमच्या आकाश मोटर्समध्ये कधी बुकिंग केली होती?
22/3/2025 रोजी बुकिंग केलं.
आपण जो ट्रॅक्टर बघितला होता तर हा यूट्यूबवर बघितला होता का शेतकऱ्याकडे जाऊन बघितला?
हा, नाही नाही, यूट्यूबवर बघितलेला.
बरं, तुम्हाला जी शेतकऱ्याशी आमचे जे संपर्क साधल्यानंतर आकाश मोटर्समधनं तुम्हाला Dk champion बद्दल कशी माहिती देण्यात आली? काही शेतकऱ्याचे नंबर देण्यात आलेले आहेत का?
हो हो, दिले होते आम्हाला नंबर, व्हिडिओ टाकले होते, त्याच्यावर बघून आम्ही निर्णय घेतला.
हा, तुम्ही जी शेतामध्ये कुठले कुठले पिके घेताय जरा शेतकरी बांधवांना सांगा.
आमच्याकडे सध्या तरी सगळा ऊसच आहे.
सोयाबीन.
सोयाबीन असते समजा, डॅम नाही आमचा. धानेगावच्या मांजरा धरणाच्या डॅमच्या खाली आमचं पहिलं गाव आहे, त्याच्यामुळे डॅम जर भरला तर आमच्याकडे संपूर्ण 100% ऊस असतो.
बर बर. आणि
आणि ऊसात मोठे ट्रॅक्टर चालते समजा पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी थोडे चलत नाहीत म्हणून ही Dk champion घेतलाय.
काय आहे, दुसऱ्या ज्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत हा 3 फुटी 3.25 फुटी रुंदीचे ट्रॅक्टर येत आहेत. 4-5 फुटीमध्ये पहिल्या वर्षी चालत आहे. जेव्हा दुसऱ्या वर्षी खोडव्यामध्ये ते ट्रॅक्टर चालत नाही त्यावेळी शेतकरी राजा अडचणीत येतो. अडचणीत आल्यानंतर मग त्यांना बैलाची किंवा पॉवर विडर पॉवर टिलरची मदत घ्यावी लागते. आता पॉवर टिलर वापरायचं म्हणलं तर जीवितहानी आहे त्याच्यामध्ये, कारण तो पलटी होतो, पाय अडकवतो, पाय अडकल्यानंतर तुटण्याची भीती आहे. यामुळे Dk champion शेतकरी राजासाठी वरदान ठरत आहे. खोडव्यातही चालतो, सोयाबीनला कोळपणीला चालतो, कापसाला पाळीलाही चालतो, पेरणीलाही चालतो, उन्हाळी मशागतीलाही चालतो आणि अंतर्गत मशागतीला. बैल पॉवर टिलर सगळ्यावर मात करून Dk champion हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला काम करत आहे. शेतकऱ्याची मागणी वाढत आहे. तरी शेतकरी राजांनी आमच्याकडं जी आजपर्यंत त्यांनी आमच्या 22/3ला बुकिंग केल्यानंतर त्यांनी पूर्ण पैसे आमच्या आकाश मोटर्सला भरले होते. आज एक महिन्याच्या नंतरच ते आज ट्रॅक्टर घेऊन जात आहेत. तरी त्यांना आकाश मोटर्सवर विश्वास आणि सेवा कशी वाटली त्यांच्याशी दोन शब्द आपण बोलूया.
नाही, आकाश मोटरची सेवा नंबर एक वाटली. आम्ही त्याच्यामुळं तर एक महिना झाला पैसे तुम्हाला आधी देऊन ठेवले होते. विश्वास कुठंतरी असल्याशिवाय असं केलं नाही. एक नंबर सेवा आहे. हा, एक नंबर.
शेतकऱ्याची आम्ही जी विश्वास संपादन केला आहे तो आमच्यासाठी सर्वात मोठं योगदान आहे. कारण शेतकरी सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून आम्ही 16 वर्ष झालं शेतकरी राजाची सेवा करत आहोत आणि इथून पुढेही अशीच आमच्या हातून शेतकरी राजाची सेवा घडो. आज आपल्या कोण Dk champion शेतकरी घेऊन जात आहेत त्यांना त्यांच्या शेतीत भरभराटी येवो अशी शुभेच्छा देऊया. आणि जी काही आपल्याला इथून पुढं Dk champion माहिती हवी आहे, आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कुठं कुठं ट्रॅक्टर गेले आहेत त्याची आम्ही तुम्हाला माहिती देत आहोत. तुम्ही डेमो पहा, अगोदर चालवून पहा, नंतर त्याला खरेदी करा. त्यासाठी आमच्या आकाश मोटर्स जालना रोड बीडचा नंबर मी खाली लिंकवर देत आहे, त्याच्यावर कॉल करून संपर्क करावा. 9146446446, 9284715151. धन्यवाद.